तात्या, आपण संजय मामा शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून काम करताय. आदिनाथ कारखाना निवडणुकीच्या संदर्भात संजय मामा शिंदे यांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे. त्या अनुषंगाने मामांनी सुद्धा इथे उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं समजतंय. किती उमेदवारी सर्व या ठिकाणी दाखल झालेले ते अर्ज?
60 ते 70 अर्ज आमदार संजय मामा शिंदे यांच्या वतीने दाखल झालेले आहेत. प्रत्येक जागेसाठी आम्ही 3-3 फॉर्म भरलेले आहेत आणि आदिनाथ कारखाना हा सुशिक्षित आणि चांगला चालवण्यासाठी आदरणीय मामांनी ह्या इलेक्शनच्या निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेने जर आदिनाथ मामांच्या ताब्यात दिला तर त्याला एक चांगलं गतवैभव प्राप्त करण्याचं मामांचं प्लॅनिंग आहे. वरचे आदितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, यांच्याशी मामांची मिटिंग झालेली आहे आणि जर मामांच्या ताब्यात करमाळा तालुक्यातील जनतेने आदिनाथ दिला तर आदिनाथ आपण 5 वर्षामध्ये चांगल्या स्थितीमध्ये आणू असं आदरणीय मामांचं स्वप्न आहे.
मामांनी कोणत्या गटातून आणि किती उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत?
मामांनी कंदर गटामधून, केम गटामधून 2 प्रतीत अर्ज दाखल केलेले आहेत.
आपण कोणत्या गटातून हो?
मी 3 गटामधून फॉर्म दाखल केलेला आहे. रायगाव ऊस उत्पादकमधून दाखल केलेला आहे, सोसायटीमधून दाखल केलेला आहे आणि मंडळीचा महिला मतदारसंघामधून फॉर्म दाखल केलेला आहे.
अण्णा, काय वाटतं की आता सध्याची जी निवडणूक लागलेली आहे, मामांनी सुद्धा मध्यंतरी कारखाना बिनविरोध व्हावा अशा प्रकारची भूमिका मांडली होती, पण कारखाना कुठं तर आता बिनविरोध होण्याच्या भूमिकेकडे तर दिसून येत नाही.
आज कारखान्याचा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस, अर्जाचं विक्री आणि दाखल करण्याची जर कार्यकर्त्याची गर्दी बघितली तर निश्चितच आदरणीय मामाच्या नेतृत्वाखाली मामांना सर्व मतदार सभासद मतदाराची भावना अशी आहे की फक्त तालुक्यात आदिनाथ सहकारी साखर कारखाना आदरणीय मामाच चालवू शकतात, कारण देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय मामा सक्षमपणे कारखाना चालवून भविष्यात कारखान्याला चांगला भाव देऊ शकतात, ही सर्वसामान्य शेतकऱ्याची भावना आहे.
बागल गट आणि संजय मामा शिंदे गट हे सुद्धा युतीमधीलच एक घटक पक्ष आहे. त्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये एकत्र येतील का आदिनाथ कारखान्याच्या निदान विकासासाठी चालू करण्यासाठी तरी?
ते सर्वस्वी अधिकार आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आदरणीय मामांना दिले, त्याविषयी आम्ही बोलू इच्छित नाही, पण आदरणीय मामांना सर्व पार्टीच्या मेळाव्यात निर्णय घ्यायचे अधिकार दिले.
मामा मध्यंतरी काही दिवसांपूर्वी मुंबईला सुद्धा गेले होते आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंत्र्यांसोबत. काय तिथून मेसेज आलेला आहे निवडणुकीसंदर्भात?
सर्व कार्यकर्त्यांचा आदरणीय मामावर विश्वास आहे. मामा जो निर्णय घेतील
तिथून वरिष्ठ पातळीवरून काय निर्णय आला का खाली?
वरिष्ठ पातळीवर जो निर्णय मामाला येईल ते मामा त्याचं अंमलबजावणी करतील आणि मामाचा आदेश आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते पाळू आणि निश्चितच मामा कारखान्यावर विजयी होतील एवढी आमची सर्व मतदार बांधवांची इच्छा आहे.
आत्ताच काही वेळापूर्वी महेश चिवटे यांची सुद्धा एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की युतीचं सरकार असल्यामुळे जर युतीमधील जे भाजप असतील किंवा संजय मामा असतील किंवा बागल असतील यांनी जर युती करून स्थानिक पातळीवर जर निवडून आले तर चांगल्याप्रमाणे निधी मिळू शकतो आणि कारखाना चालू शकतो.
त्या मताशी आम्ही सहमत आहे, पण सर्वस्वी अधिकार आदरणीय मामांना आहे.
तात्या, काय सांगाल आता जसं अण्णांनी तर बोलण्यास जरा टाळलं हे बाबा, वरिष्ठ पातळीवर नेमकं काय सूचना आल्यात का? काय मामा त्या ठिकाणी गेले होते काही दिवसांपूर्वी, निवडणुकीसंदर्भात गेले होते आज सांगण्यात येते, मग काय तिथून काय वरिष्ठ पातळीवरून काय सूचना आल्यात का?
वरिष्ठ पातळीवरून काही तसं सूचना आलेल्या नाही. आदरणीय मामांनी मामांच्या नेतृत्वाखाली पूर्ण पॅनल तालुक्यामध्ये भरलेला आहे. त्याच्यामुळे कुणाची युती होईल नाही होईल, आम्ही स्वतंत्रपणे लढण्यासुद्धा मामांनी तयारी केली आहे.
मामा, आता सध्याच्या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एक नौखा पॅनल आहे निवडणुकीमध्ये सध्या आदिनाथच्या, इतरच्या निवडणुकी नाही, तर काय वाटतं शेतकरी सभासद किंवा हे सर्वच विश्वास टाकतील पूर्णपणे?
सर्व शेतकरी सभासदांना एवढा आत्मविश्वास आहे की हा कारखाना फक्त संजय मामाच चालू शकतात आणि त्याच्यासाठी ह्या तालुक्यातील जनता मामावरती विश्वास ठेवून मतदान करणार. आम्ही नौके असली तरी आमच्या विश्वासावर जनता मतदान करणार नाही. आमचा चालवणारा लीडर जे आहेत ते चालू शकतात, ते त्यांच्याकडे बघून मतदान होणार.